आले आजी. हो.
मिथून, कसले चित्र काढतोयस?
अरे, आता मतदानचे दिवस चालू आहेत ना, त्याच्या संदर्भात मताधिकार याची जनजागृतीसाठी एक स्केच बनवत आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, पण ते कळत नाहीये हा काय म्हणतोय तो, म्हणजे काय म्हणणं चाललंय यांचं?
अ, हा विजय काय म्हणतोय की मी सांगेल त्यालाच तू मतदान करायचं आहे.
हम्म. बर. आणि आजी?
पण आजी काय म्हणते की मी मोठी आहे, माझं ऐक, तुझ्या अ, तुझ्या भावाचं ऐकायचं नाही, तू माझंच ऐक.
हम्म. अच्छा, म्हणजे हे दोघंजणही अ, त्या मुलीला आदेश देत आहेत की कुणाला मतदान करायचं आणि कुणाला नाही करायचं.
हो.
अच्छा, मग ती मुलगी काय म्हणते? तिचं तर काही कळत नाहीये.
मुलगी म्हणते की मी माझ्या मताने जो योग्य उमेदवार असेल, जो आमच्या युवकांना अ, योग्य संधी देईल, व्यवसायामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये असेल किंवा महिलांच्या सुरक्षेबाबत असेल, अशाच योग्य उमेदवाराला मी मतदान करणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
या चित्रामध्ये दाखवल्यासारखीच आपल्यासुद्धा परिसरामध्ये हीच परिस्थिती आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हेच असं वातावरण आहे की मोठे सांगतील तशाच पद्धतीने युवकांनी मतदान केलं पाहिजे. आम्ही जो सांगेल तोच उमेदवार तुम्ही निवडायचा. म्हणजे प्रत्येकाला मतदान हे करण्याचा हक्क आहे, पण ते स्वतःच्या मताने केलं पाहिजे. तरी या चित्रामध्ये सुद्धा जी काही मुलगी आहे ती तेच सांगते आहे की आम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्यालाच आम्ही मतदान करणार आहोत. तर हीच परिस्थिती प्रत्येक कुटुंबात आहे की स्त्रीला मतदान करताना तिचा मत व्यक्त करण्याचा अधिकार नसतो. तर तसं नाही, तर आपल्या भारतीय स संविधानाने स्त्री आणि समान मतदानाचा हक्क दिलेला आहे. तर प्रत्येकाला मतदानाचा हक्क आहे. वयस्कर व्यक्ती असो किंवा तरुण तरुण असो, प्रत्येकाला समान मत, समान त्याचं मूल्य आहे.